जर दारू पिलेल्या माणसाने या झाडाला स्पर्श जरी केला, असा नुसता स्पर्श केला तरी त्या माणसाची दारू उतरते, एवढी ताकद या झाडामध्ये आहे. नमस्कार मित्र, मी दिलीप गवई, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं माझ्या युट्यूब चॅनलवरती. आज या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला एका नवीन आणि रहस्यमयी अशा दिव्य वनस्पती औषधीचं मी दर्शन करणार आहे. तर ही माझ्या मागे तुम्हाला जी दिसते हीच ती औषधी आहे. बघा, याचे पानं असतात असे, ते पानं आहे, तिला फांदी आहे. ही समोरच्या बाजूने हिरवी पानं असतात, पाठीमागच्या बाजूने पांढरी पानं असतात. तर याचं नाव आहे मित्र हो दहिमन. दहिमन पळासही काही भागामध्ये याला दहिमन पळासही म्हणतात. जवळपास पळसाचे आणि या झाडाचे पानं मिळते जुळते आहेत, पण आपल्या पळसाला तीन पानं असतात आणि याला एकच पान आहे. पण या झाडाचे गुणधर्म मित्र जर तुम्ही जाणले ना तर तुम्ही थक्क होऊन जासाल. एवढं विचित्र आणि एवढं चमत्कारिक हे झाड आहे. याचा पहिला चमत्कार मी तुम्हाला सांगतोय, जर दारू पिलेल्या माणसाने या झाडाला स्पर्श जरी केला, असा नुसता स्पर्श केला तरी त्या माणसाची दारू उतरते, एवढी ताकद या झाडामध्ये आहे. तुम्ही कल्पनाही करू शकत नाही. नुसता स्पर्श केल्यानं, या झाडाला स्पर्श केल्यानं त्या माणसाची दारू उतरते, एवढी ताकद या झाडामध्ये आहे मित्र. दुसरी गोष्ट म्हणजे याचा दुसरा गुणधर्म असा आहे की जर एखाद्या प्राण्याला किंवा विषारी बाण लागला किंवा त्यानं काही विष प्राशन केलं, विष खाण्यात गेलं आणि तो प्राणी नुसता या झाडाच्या सावलीला येऊन बसला तरी त्या प्राण्याच्या शरीरातलं विष हे नष्ट होतं. तिसरी गोष्ट, जखमासाठी हा रामबाण उपाय आहे. तुमची कशीही जखम असू द्या, नासरू असू द्या, कशीही जखम असू द्या, कितीही घाव लागलेला, किती खोल जखम असू द्या, तुमची जखम म्हणजे भरणार म्हणजे भरणार, एवढं गुणकारी औषध आहे. जुन्या काळामध्ये जे युद्ध होत होते आणि त्या युद्धामध्ये जे सैनिक घायाळ होत होते, त्या घायाळ सैनिकाला ज्या जखमा होत होत्या त्या जखमांना भरवण्यासाठी या झाडाचा उपयोग केला जायचा. मित्र, मी कुठेतरी ऐकलेलं आहे असं की या इंग्रजाचा आणि आपल्या काळात जे आपल्या सैन्याचं ज्यावेळेस युद्ध झालं तर आपले सैनिक हे इंग्रजाचं ते त्यांचं इंग्रजी गोळ्याचं दवाखाना करायचे आणि आपले सैनिक या झाडाचा वापर करायचे. आपले वैद्य लोक या झाडाचा वापर करून आपल्या सैनिकांना बरे करायचे. परंतु आपले सैनिक त्या इंग्रजाच्या सैनिकापेक्षाही लवकर बरे व्हायचे आणि तंदुरुस्त होऊन युद्धामध्ये परत लढायसाठी तयार व्हायचे. तेव्हा इंग्रजाला प्रश्न पडला की साला हे इतके लोक इतक्या लवकर कसे म्हणजे दुरुस्त होऊन इथं समोर आपल्या युद्धात लढायला तयार होतात. त्यांनी याचा शोध घ्यायला सुरुवात केली. गुप्तचराकडून त्यांना माहिती मिळाली की की हे लोक या झाडाचा वापर करून त्यांच्या जखमा वगैरे बरे करतात आणि या झाडाचा वापर करून ते लोक लवकर बरे व्हायला लागले. त्यावेळेस इंग्रजांनी सुद्धा या झाडांना नष्ट करण्याचा प्रयत्न केला होता, तोडल्याचा असा म्हणजे याचा हे पण आहे, असं वर्णन याचं आहे की या झाडं इंग्रजांनी नष्ट करण्याचा प्रयत्न केला होता, तेव्हा तोडले होते हे झाडं बरेच. आजही आदिवासी लोक दारू सोडवण्यासाठी या झाडाचा उपयोग करतात आदिवासी बांधव, कारण याच्यात दारू सोडवण्यासाठी खूप चांगला गुणधर्म आहे. तुम्हाला जर दारू सोडायची असली आणि दारू सोडवण्यासाठी जर तुम्हाला तुमचं शरीर साथ देत नसेल, तुम्हाला दारू पिल्याशिवाय झोप येत नसेल तर तुम्ही या झाडाचं सेवन करा. एक महिना, दोन महिने, तीन महिने सतत कंटिन्यू या झाडाचं सेवन केल्यामुळं तुमची दारूवरील इच्छा आपोआप कमी होते, तुम्हाला झोपही चांगल्या प्रकारे लागते. झोप येण्यासाठी एक उत्तम औषध आहे, चांगलं औषध आहे. याचा आंतरसेवन केल्याने झोप चांगली येते. जखमासाठी याचा बाह्य बाह्य उपयोग केला जातो, म्हणजे लेप वगैरे लावला जातो, याचं मलम करून लावला जातो. आणि या झाडाबद्दल जर सांगायचं झालं तर हे झाड माळरानावर अतिशय अल्प प्रमाणात कुठंतरी तुरळक ठिकाणी पाहायला मिळतं. इतकं महत्वाचं झाड आहे आणि इतकं महत्वाची औषधी आहे की हे झाडाचे फांदीची किंवा सालीचा माळ करून ती ज्यांना बीपीचा त्रास आहे त्या बीपीच्या पेशंटच्या गळ्यामध्ये